जिल्ह्यात व राज्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या, सर्वपक्षीय. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल केवळ राजकीय पक्षांनाच नव्हे, तर सामान्य मतदाराला सुद्धा अचंबित करणारे आहेत. अनेक प्रभागांमध्ये आम्ही यांना मतदानच केले नाही, मग हे निवडून कसे आले, अशी चर्चा शहरात अनेक ठिकाणी घडते आहे. सत्ताधारी भाजप पक्षाकडेच महापौरपद होते. प्रशासकाच्या माध्यमातून आमदार व पालकमंत्रीच महापालिकेचा कारभार करत होते. पण नागरिकांचे मूलभूत प्रश्न देखील सुटलेले नाहीत. नागरिकांना 8-8 दिवस पाणी मिळत नाही. कचऱ्याचे ढीग जागोजागी आढळतात. एक रस्ता धड नाही. सर्वत्र खड्डेच खड्डे दिसतात. वाहतुकीची कोंडीमुळे नागरिकांना अतोनात मानसिक त्रास होतो. महापालिका नगरसेवक पदाधिकाऱ्यांबद्दल तीव्र रोष, संताप नागरिकांमध्ये असताना 50 नगरसेवक फक्त ईव्हीएम मशीनमध्ये छेडछाड करूनच होऊ शकतात, असे आता सामान्य नागरिक देखील बोलू लागले आहेत. काहीच काम न करणारे, प्रभागाला परिचित नसणाऱ्या उमेदवारांनी 6 ते 10 हजार मते घेतली आहेत. नगरसेवक 5-5 हजाराच्या मताधिक्याने निवडून आले आहेत. हे कसे शक्य आहे? या निवडणुका मुळीच पारदर्शी व निष्पक्षपणे व भयमुक्त वातावरणात झाल्या नाहीत. ईव्हीएम मशीनद्वारे निवडणुका पारदर्शी होऊच शकत नाही. म्हणून जिल्ह्यातील किंबहुना संपूर्ण राज्यातील होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व ग्रामपंचायतीच्या निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात, अशी मागणी आम्ही करीत आहोत.
पालिकेच्या निवडणुकांचे निकाल पाहताना आता तर आम्हाला एकदम खात्री झाली आहे की ईव्हीएममध्ये प्रचंड भ्रष्टाचार, प्रचंड घोटाळा होत आहे. ज्या नगरसेवकांनी आणि जे उमेदवार गल्लीत सुद्धा माहीत नाही, अशा उमेदवारांनी 5-5 हजाराचा लीड घेतला आहे. नगरसेवकांना 9-9 हजार, 10-10 हजार मतं भेटतात. हे फक्त धुळ्यात होऊ शकतं. या ईव्हीएममध्ये 25 ते 30 म्हणजे टक्के, म्हणजे जवळपास 3000 मतं एकदम टाकली जातात. त्याच्यानंतर परत डुप्लिकेट मतं केली जातात, शाई पुसली जाते आणि मतांवर मतं होत राहतात. म्हणून या यंत्रणेवर, निवडणूक आयोग आमचा आता विश्वास राहिलेला नाही. या निवडणुका या बॅलेट पेपरनेच झाल्या पाहिजेत. कर्नाटक सरकारने नुकतंच धोरण आखलं आहे की सर्व निवडणुका आता बॅलेट पेपरवर होतील. निवडणूक आयोगाचा अत्यंत तकलादू जो युक्तिवाद आहे की कागदावर खर्च होतो आणि मतमोजणीला उशीर लागतो, हे एकदम तकलादू कारण आहे. आपण मागच्या वेळेस पाहिलं की त्या निवडणुकीचे निकाल झाले आणि आपल्याला एक एक महिना निकालाची वाट पाहावी लागली. म्हणून आम्ही सर्व विरोधी पक्ष या ठिकाणी सामील आहेत धुळ्यातील. आम्ही नम्र विनंती करतो की या निवडणुका आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजेत. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरू, तीव्र आंदोलन छेडू आणि त्या अनुषंगाने जे काही परिणाम होत असतील त्याला सर्वस्वी हे शासन जबाबदार राहील, या निमित्ताने सांगू इच्छितो.